खुल्या प्रवर्गातील 8 लाखाहून कमी उत्पन्नाच्या उमेदवारांसाठी अतिशय सुवर्ण संधी. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज मी एक नवीन विषय घेऊन तुमच्या समोर येत आहे. जर समजा तुम्ही जर खुल्या प्रवर्गातील असाल, खुला प्रवर्ग म्हणजे उदाहरणार्थ त्याच्यामध्ये ब्राह्मण, मारवाडी, त्याच्यामध्ये तुम्हाला काही मुस्लिम, रजपूत अशा बरेच जे समाज आहेत हे खुल्या प्रवर्गामध्ये येतात. आणि यांचं उत्पन्न जर समजा तुमचं उत्पन्न 8 लाखाच्या आत असेल तर तुम्हाला 10% जागा या शासनाने रिझर्व्ह केलेल्या आहेत, म्हणजे 10% जागांचं आरक्षण दिलेलं आहे. आणि हा केंद्र सरकारचा GR आहे, म्हणजे केंद्र सरकारचा GR हा संपूर्ण राज्यांसाठी, संपूर्ण भारत देशांसाठी हा लागू होतो. म्हणजे अतिशय मी तर म्हणतो या 10 टक्क्यांमध्ये या 10 टक्क्याचं मेरिट अतिशय कमी लागू शकतं, म्हणजे अगदी ST कॅटेगरीपेक्षाही कमी मेरिट लागू शकतं अशी आम्हाला आशावाद आहे. तर त्यामुळे जे गरीब ब्राह्मण असतील, जे गरीब मारवाडी असतील किंवा जे गरीब मुस्लिम असतील, जे गरीब राजपूत असतील, तर त्यांनी मात्र लगेच हा आपला नॉन क्रिमिनलचं जे सर्टिफिकेट आहे, हे नॉन क्रिमिनलचं सर्टिफिकेट लगेच या 30 मार्चच्या आत या वर्षाचं काढून ठेवा. जर तुमचं उत्पन्न 8 लाखाच्या आत असेल तर तुम्हाला एक छोटासा एक सर्टिफिकेट मिळेल आणि त्या सर्टिफिकेटचा वापर करून तुम्ही तलाठी, तुम्ही जेवढ्या जेवढ्या परीक्षा आहेत, MPSC, UPSC जेवढ्या परीक्षा आहेत या सर्व परीक्षांना तुम्ही फॉर्म भरू शकतात आणि तुम्हाला ही एक खूप चांगली अशी संधी उपलब्ध करण्यात आलेली आहे. आणि खरोखर जे खरोखर खूप गरीब होते त्यांना मात्र याचा खूप मोठा फायदा होणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही जर समजा खुल्या प्रवर्गात असाल तर याचा खरोखर एक मोठा फायदा होणार आहे. परंतु जर समजा तुम्ही एखाद्या दुसऱ्या प्रवर्गामध्ये येत असाल, उदाहरणार्थ तुम्ही मराठा असाल तर मराठ्यांना सुद्धा या खुल्या प्रवर्गामध्ये जाता येणार नाही. म्हणजे जे कोणत्याही प्रवर्गात नाही, जे SC, ST, OBC, NT, कोणत्याही व्हिजे वगैरे कोणत्याही प्रवर्गात नाहीत, अशाच ओपन कॅटेगरीच्या, अशाच खुल्या प्रवर्गाच्या विद्यार्थ्यांना या 10 टक्क्याचा फायदा होणार आहे. म्हणजे जर समजा मराठा आरक्षण जर दिलं नसतं, 16% जर दिलं नसतं, अर्थात ते 16% ते कायद्याच्या चौकटीत बसेल किंवा नाही बसेल त्यावेळेस ते हे होईल. परंतु जर ते 16% बसलं नाही, ते कायद्याच्या चौकटीत जर बसलं नाही, ते सध्या ती न्यायालयामध्ये ते प्रकरण आहे. जर न्यायालयाने समजा ह्या 16%चा निकाल जर दिला नाही तर तुम्हाला देखील म्हणजे मराठा समाजाला, मराठा समाजातील मुलांना देखील ज्यांचं उत्पन्न 8 लाखाच्या आत आहे त्यांना देखील इकडं 10% रिझर्वेशन मिळू शकतं. परंतु सध्या तरी त्यांना ह्या 10% फॉर्म भरता येणार नाही. त्यांना त्यांचं जे आता सध्याचं जे आपल्याला शासनाने जे 16%चं दिलेलं आहे, रिझर्वेशन दिलंय, त्याच्यामध्ये त्यांना फॉर्म भरता येईल. म्हणजेच आता या 10% फक्त खुल्या प्रवर्गातील, फक्त फक्त आणि फक्त खुल्या प्रवर्गातील ज्यांचं उत्पन्न 8 लाखाच्या आत आहे अशा गरीब खुल्या प्रवर्गातील विद्यार्थ्यांना याचा खूप मोठा फायदा होणार आहे आणि ही खूप मोठी भरती आहे आणि या भरतीमध्ये तुमचं 100 नाही 100% काम होऊन जाईल. असे बरेच आमचे मित्र आहेत ज्यांना याची नोकरीची खूप गरज होती, परंतु गरीब ते खूप गरीब होते, मात्र ते आपले फॉर्म भरू शकत नव्हते किंवा जरी भरलं तरी त्यांचं मेरिट खूप हाय जायचं. आता मात्र त्यांचं मेरिट म्हणजे त्यांच्या 10% असणारं जे मेरिट आहे हे मेरिट अतिशय कमी असणार आहे. म्हणून या संधीचा चांगला फायदा करून घ्या. ही खूप मोठी भरती आहे. अनेक वर्षानंतर, खूप वर्षानंतर ही भरती आलेली आहे. या भरतीचा ही एक सुवर्ण संधी आहे. जे विद्यार्थी आमचे जे मित्र असतील, आता बरेच असे मारवाडी समाजामध्ये सुद्धा असे काही आमचे मित्र आहेत की ते खूप गरीब आहेत, परंतु त्यांना खुल्या प्रवर्गात असल्यामुळे त्यांना नोकरी मिळत नव्हती. राजपूत समाज सुद्धा, राजपूत समाजाचे भरपूर विद्यार्थी खूप गरीब होते, परंतु त्यांना देखील काही चान्स नव्हता, तर त्यांना सुद्धा हा खूप मोठा चान्स आहे. मुस्लिम समाजामध्ये सुद्धा असे बरेच विद्यार्थी होते जे खुल्या प्रवर्गात यायचे, ते कोणत्याही प्रवर्गात बसायचे नाही. किंवा ब्राह्मण असे खूप काही गरीब ब्राह्मण होते, ते त्यांना सुद्धा नोकरीची खूप आवश्यकता होती, मात्र त्यांना हा अशी कुठलीही संधी उपलब्ध व्हायची नाही. आता या 10% आरक्षणामध्ये त्यांचा खूप मोठा फायदा होणार आहे. जर तुम्हाला खरोखर फायदा करून घ्यायचा असेल तर लगेच पटकन सर्टिफिकेट काढून घ्या, नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट काढून घ्या आणि लगेच पटापट लगेच येणाऱ्या भरतीमध्ये तुम्ही फॉर्म भरा. तुमचं मेरिट अतिशय कमी असेल, मी तुम्हाला सांगतो, म्हणजे ST category पेक्षाही कमी मेरिट लागू शकतं. तर माझे सर्व व्हिडिओज पहा, या व्हिडिओजला लाईक करा आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ पाहायचे असेल तर माझा टेलिग्रामचा जो चॅनल आहे या चॅनलमध्ये मी सर्व व्हिडिओ टाकलेले आहेत. या टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये मी टेलिग्रामची लिंक टाकतोय. या टेलिग्रामच्या चॅनलवरून तुम्ही त्या लिंकवरून सगळे व्हिडिओ पहा. तलाठी पदाचे, MPSC पदाचे किंवा वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षांचे सर्व व्हिडिओ, मराठीचे सगळे व्हिडिओ, गणिताचे सगळे व्हिडिओ, बुद्धिमत्तेचे सगळे व्हिडिओ, नंतर इंग्रजीचे सगळे व्हिडिओ, हे सगळे व्हिडिओ मी अपलोड करत आहे. काही व्हिडिओ अपलोड झाले, जवळपास 150हून जास्त व्हिडिओ अपलोड झाले, काही व्हिडिओ आता अपलोड होणार आहेत. या व्हिडिओचा चांगला फायदा करून घ्या. नुसते व्हिडिओ पाहिले आणि चालू घडामोडीचा थोडासा अभ्यास केला, मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता हे तीन विषय जवळपास 75% मार्कांसाठी तुम्हाला हे विषय आहे. फक्त 25% मार्कासाठी असणारा जो अभ्यासक्रम आहे तर तो टॉपर 777 हे पुस्तकाचा वापर करा किंवा बळीराम हावळे यांचं जे लक्षवेध पुस्तक आहे त्याचा वापर करा किंवा देवा जाधव सर यांच्या पुस्तकाचा वापर करा. यांच्या पुस्तकामधून बरेच प्रश्न येत असतात आणि खास करून ते चालू घडामोडीवर ते प्रश्न विचारले जातात. मराठीसाठी जर तुम्हाला माझे जे व्हिडिओ आहे ते सगळे व्हिडिओची लिंक पहा. तसेच मराठीसाठी अतिशय सुंदर असं पुस्तक आहे, तर हे पुस्तक दाखवतो तुम्हाला मराठीमध्ये. हे जे अतिशय सुंदर पुस्तक आहे, डॉक्टर आशालता गुट्टे यांचं अतिशय सुंदर पुस्तक आहे, अतिशय मोठं पुस्तक आहे. या पुस्तकाच्या शक्यतो पलीकडे येणार नाही. या पुस्तकावरून मी बरेच व्हिडिओ बनवले आहेत, यांच्या माहितीवरून बरेच व्हिडिओ बनवले आहेत, यांचा फायदा करून घ्या. इंग्रजीमध्ये MJ Shaikh सरांचं अतिशय सुंदर पुस्तक आहे, त्या पुस्तकाचा वापर करा. गणितासाठी अंकगणित आणि बुद्धिमत्ता, Ganit Guru अंकगणित आणि Ganit Guru बुद्धिमत्ता ह्या पुस्तकाचा वापर करा. तुम्हाला निश्चितच याचा खूप मोठा फायदा होईल. अतिशय कमी मेरिटमध्ये तुम्ही खुल्या प्रवर्गात असाल तर तुमचं सहज सहज आणि सहज तुम्हाला नोकरी मिळू शकते. अशी संधी खूप वर्षानंतर आलेली आहे, म्हणजे अशी संधीच नव्हती, आता ही संधी तुम्हाला येऊन मिळालेली आहे. तर या संधीचा लाभ फायदा करून घ्या. तुम्हाला येणाऱ्या परीक्षेसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. All the best.